भाजपाचे वार्ड क्रमांक तीनचे उमेदवार अझरुद्दीन शेख यांना वाढता पाठिंबा.
जिल्हा रुग्णालय इथं आणलंय की आपल्याला सिव्हिलला जावं लागणार नाही, सिव्हिलच्या सगळ्या सुविधा इथे येतात. यशवंत तात्यानं आणलंय, त्याचं काहीच नाही अजून. दुसरं क्रीडा संकुल आणलंय, त्याचं काहीच नाही अजून. इथं ऑफिस केलंय मोठ्याच्या मोठं, म्हणजे प्रशासनिक बिल्डिंग, एका बिल्डिंगवरती सगळे कामं व्हावे म्हणून करता ती केलंय, त्याचं काहीच नाही आहे. आपण इथं ॲग्रिकल्चर कॉलेज माढ्याला जसं ॲग्रिकल्चर कॉलेज आलं आलं त्याच धर्तीवर मोहोळ एक ॲग्रिकल्चर कॉलेज बी एस सी ॲग्रिकल्चर आणायचं यशवंत तात्यानं प्रयत्न केला. फाईल मंत्र्यापर्यंत गेली, दुर्दैवानं निर्णय चुकीचा झाला, यशवंत तात्याला खाली बसावं लागलं, त्याचं काय झालं नाही अजून. इथं एम I D C मध्ये उद्योग आणायचे होते, त्याचं काय झालं नाही अजून. नुसतं राजन पाटलाला शिव्या देऊन प्रगती होत असेल तर काही जपमार करा, पण आमचा शहराचा विकास करा. अहो कुठले बी वाढदिवसाचा कार्यक्रम राजन पाटलाला शिव्या, एखाद्याच्या अं, काय म्हणतात आपलं आपले श्रद्धांजलीचा कार्यक्रम राजन पाटलाला शिव्या. अरे घरी त्यांच्या वहिनी म्हणल्या तू झोपीत आता का बोंबलायला लागलाय म्हणलं. मला त्यांचा फोन आला, आमच्या वहिनीचा मला फोन आला, अहो राजन पाटील तुम्ही अशी काय जादू केली म्हणले, आमची दचकून उठलं चाललोय, काय राजन पाटील राजन पाटील म्हणतात. मी म्हणलं त्यांच्या गळ्यात माझा फोटो बांधा म्हणलं, मग राहतील. केवळ आणि केवळ टीका टिप्पणी करून या तालुक्याचा विकास होणार नाही. त्याच्यासाठी दोन दोन पिढ्या तीन तीन पिढ्या इथं लोकांचा विश्वास संपादन करावा लागत असतो. असो त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील. परंतु आपल्याला ही निवडणुकीच्या दोन्ही उमेदवार, दुसरे आमचे फडतरे आहेत, तेही सुशिक्षित आहेत, तेही चांगला कार्यकर्ता आहे. ह्या दोघांना या दोघांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे, अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि मला जरा आमचा कौटुंबिक कार्यक्रम आहे घरी, माझे भाचे कंपनी आले, तुम्ही टी व्हीला वगैरे बघत असाल आमचे भाचे, बा ते भाचे सगळे आले, त्यामुळे मला तिथं जायचं आहे. त्यामुळे संयोजकाची परवानगी घेऊन पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मोहोळवासियांना विनंती करतो की दोन्ही उमेदवाराचा पुढचं कमळाचं बटन दाबा, दोन्ही उमेदवाराला विजय करा. आणि जे व्यासपीठावर व्यासपीठावर खाली असणारे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी अतिशय चांगलं काम, प्रामाणिक काम, निस्वार्थीपणे काम या शहरामध्ये केलं, त्या त्याबद्दल त्या सगळ्या मंडळीचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणखीन तुम्हाला मताला यायला दहा वर्ष पंचवीस वर्ष लागणार आहेत, त्यामुळे ज्या वेळेला ती पंचवीस वर्ष होतील त्यावेळेला आज यातील पन्नास टक्के साठ टक्के मताचा अधिकार नसणारे लहान मुलं आहे. आणि म्हणून करता तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. विजय निश्चित आहे. एकवीस तारखेला गुलाल टाकायचा आहे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.